Shri Swami Samarth. नमस्कार, Saath Swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आषाढ अमावस्येला बनत असलेल्या शुभ योगांमध्ये कोणते उपाय करू शकतो त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर काही उपाय केले तर धन आणि सौभाग्य वाढवण्यास अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करायचे हे उपाय. आषाढ महिन्यात येणाऱ्या दीप अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृतर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील प्रगतीची दारे खुली होतात. यावेळी आषाढ अमावस्येला गुरु पुष्य योगासह सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग यांसारखे महायोग तयार होत आहेत. या शुभ योगांमध्ये काही उपाय केले तर धन आणि सौभाग्य वाढवण्यास अत्यंत उपयुक्त मानले जातात. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला जाणून घेऊया दीप अमावस्येला करावयाचे हे अतिशय उपयुक्त असे उपाय. दीप अमावस्येला पिंपळाची पूजा करून वृक्षारोपण केल्याने ग्रहदोष दूर होतात. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी पिंपळाच्या मुळाला दूध आणि पाणी अर्पण करावे. यानंतर मालपुआबरोबर पाच प्रकारची मिठाई ठेवावी आणि नंतर धूप दीप लावून पूजा करावी. असे केल्याने पितृदोष दूर होतो आणि भाग्यवृद्धी होते. या दिवशी तुळशी, वट, अशोक इत्यादी झाडे लावावे. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान करून कालसर्प दोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करून पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. यानंतर चांदीच्या नागाची पूजा करून त्यांना पांढऱ्या फुलांनी वाहत्या पाण्यात अर्पण करा. असे केल्याने कालसर्पदोष दूर होऊन शिवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आषाढ अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून तर्पण करावे. यानंतर पितृसूक्त पाठ, गरुड पुराण, पितृगायत्री पाठ, पितृदेव चालिसा इत्यादी पाठ करून आरती करावी. यानंतर गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्नदान करा आणि दक्षिणा द्या. असे केल्याने नशीब वाढते आणि जीवनात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saath Swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.